विराट कोहलीचा चाहता शिव ठाकरे त्याच्या ब्रँड WROGN द्वारे त्याच्याशी जोडला गेला आहे. शनिवारी भारतातील आघाडीच्या युवा फॅशन ब्रँडपैकी एक असलेल्या WROGN ने सीझन्स मॉल येथे त्याच्या नवीनतम स्टोअरचे उद्घाटन केले, तेव्हा पुण्याच्या फॅशन लँडस्केपमध्ये एक धाडसी अपग्रेड दिसून आला. युवा संस्कृती आणि रिअॅलिटी टीव्हीचे प्रिय आयकॉन शिव ठाकरे यांच्या उपस्थितीने हा कार्यक्रम एक नेत्रदीपक झाला. स्टोअरच्या उद्घाटनाने फॅशन प्रेमी आणि चाहत्यांना लक्षणीय संख्येने आकर्षित केले, ते सर्व WROGN च्या विशिष्ट बोल्ड कपड्यांच्या आकर्षणाने आणि शिव ठाकरेंना भेटण्याची संधी पाहून आकर्षित झाले.
इथून मी इंजिनिअरिंग नंतर इथे होतो दोन तीन वर्ष. तर मला माझं आवडतं शहर राहतं ना, कर्मभूमी ती आहे आपली मुंबई आहे. इथे मी खूप अं, किती तीन चार वर्ष अं, हे केलं, स्पेंड केलं माझ्या कॉलेज लाईफमध्ये.
नवीन ठिकाणी आधुनिक तरुणांच्या आवडीनुसार समकालीन आणि मजबूत फॅशन पीसने भरलेले एक आकर्षक डिझाइन सौंदर्यशास्त्र प्रदर्शित केले आहे.
आता मला ना जाम भारी याच्यासाठी वाटतं की या ब्रँडसाठी मी आलो आहे ओपनिंगच्या स्टोरला. रॉंगचा ग्रँड लॉन्च मी ऐकला होता, पण आता बघितलंय कसा ग्रँड लॉन्च असतो.
विराट कोहलीचे मोठे चाहते असलेले शिव ठाकरे या सहयोगाबद्दल खूप उत्सुक होते.
हा याच्यासाठी बेस्ट आहे की पहिले ते याचा ब्रँड अँबॅसेडर विराट कोहली आहे, तो रिप्रेझेंट करतोय आपल्या देशाला आणि तो ॲज अ डॅशिंग पर्सनॅलिटी आहे.
ते म्हणाले, "WROGN खूप तरुण, आरामदायी आणि मस्त कलेक्शन आहे.
तर हे जे क्लोज आहे हे आपण डॅशिंग म्हणू शकतो, कारण यंगस्टर सगळे पुण्यात असतात.
मला ते घालायला खूप आवडते. माझ्यासाठी सर्वात महत्त्वाचे म्हणजे, अनेक भारतीयांप्रमाणे मीही विराट कोहलीचा मोठा चाहता आहे, जो WROGN चा ब्रँड अँबॅसेडर आहे.
फॉर्मल असू द्या किंवा कॅज्युअल असू द्या किंवा पार्टी वेअर असू द्या, सगळे क्लोज रॉंग या ब्रँडमध्ये आहे.
ब्रँड अँबॅसेडर आणि फलंदाजी सुपरस्टार कोहलीशी असलेल्या माझ्या संबंधामुळे मला त्याच्याबद्दल अधिक जवळीक आणि अभिमान वाटतो."
आणि मी आता बघितलं, अर्धेच मी फोटोज बघितले होते, मला यांनी पाठवले होते. जाम भारी कलेक्शन आहे यांचं. मला असं वाटतं की म- मला स्वतःनी जे वेअर केलं आहे ते पण रॉंग ब्रँडचंच आहे.
या कार्यक्रमाबद्दल विचार करताना WROGN चे सीओओ
पण thank you so much मला इन्व्हाइट केल्याबद्दल. जाम
शिवची स्टाईल काय?
आणि सह-संस्थापक
शिवची स्टाईल काय?
मला असं वाटतं ही जी घातली आहे मी, हीच माझी स्टाईल आहे.
विक्रमादित्य रेड्डी यांनी त्यांचा उत्साह व्यक्त केला आणि म्हणाले की, "सीझन्स मॉलमध्ये आमचा नवीन रिटेल ओळखीचा परिचय आमच्या ग्राहकांच्या खरेदी अनुभवात वाढ करण्याच्या आमच्या सतत सततच्या वचनबद्धतेचे प्रतिनिधित्व करतो.
आणि काय होतं माहित आहे का, मुलांचं काय असतं की जे दिसतंय ना वरती ते, पण आम्हाला ना खूप वर्ष अं, त्याच्यासोबत हे ड्रेसिंग नाही करतायत. तर आमच्यासाठी हा ब्रँड बेस्ट आहे. एक बेस्ट कॅज्युअल टी शर्ट आणि कार्गो जीन्स जो मी घातलाय आणि निकल जा, फिर इस पे हम डेट पे भी जा सकते हैं, इस पे हम पार्टी भी कर सकते
ही एक नवीन सेटिंग आम्हाला आमचे नवीनतम कलेक्शन प्रदर्शित करण्याची परवानगी तर देतेच असे नाही, तर
रॉंगसाठी काय सांगशील? मेसेज काय देशील रॉंग?
मला असं वाटतं की बेस्ट आहे यंगस्टरसाठी.
फॅशन-फॉरवर्ड तरुणांशी आमचे संबंध अधिक दृढ करण्यासाठी एक परस्परसंवादी आणि आकर्षक खरेदी वातावरण देखील तयार करते."
आणि मला असं वाटतं हा स्टोर या आपल्या पुण्यात ओपन झालाय, ही बेस्ट जागा आहे, कारण इथे एवढे यंगस्टर आहे आणि यंगस्टरसाठी सगळ्या टाईपचे क्लोज आहे.
धन्यवाद. Pune twenty four news, Jayashree Dhimle.
party wear आहे, म्हणजे ऑफिसवाले पण, I T वाले पण लोक आहेत. मी इंजिनियरच होता, पण काय इंजिनियर लोक ना ऑलराऊंडर असतात. आता मी माझी तारीफ कायच करू. <laughs> तर आम्ही काय करतोय, आमच्या जॉब नंतर आम्हाला जॉबसाठी फॉर्मल हवा असतो आणि नंतर रात्री आम्ही पार्टी पण करतो आणि दुसऱ्या दिवशी आम्ही पुन्हा जॉबला जातो. तर आमचे सगळे जे आम्हाला ज्या गोष्टी हव्या आहेत त्या या स्टोअरमध्ये आहे. तर बेस्ट आहे.
शिव शिव कम्फर्टेबल कुठल्या कपड्यांमध्ये असतोस?
मला तर कम्फर्टेबल, मला जाम भारी जर म्हणाल तर मला फेटा जाम आवडतो.
हा हा मराठमोळा फेटा.
ठीक आहे, आपला हा मराठमोळं.
हा
पण जर तुम्ही आता आपण नेहमी कुठे ट्रॅव्हल करतो तर मला हे हे सगळ्यात कम्फर्ट झोन आहे.
हा.
आणि कार्गो जर माझा फेवरेट आहे, आता जो आपण लूज कार्गो जे आले आहे, आणि मी मला जाम भारी म्हणजे काय, मला माझ्याकडे कलेक्शन जास्ती कार्गोच आहे. मला यांनी जेव्हा पाठवले तर मला जाम भारी वाटलं.
मंजू मॅम, तुम्ही थोडं
कधी कधी मला ऍडजस्ट नाही करावं लागलं, माझे आवडते कपडेच होते इथे.
Okay, thank you. आहेत लाईनअप आहे. अं, मी रियालिटी टू स्विच करतो ॲक्टिंगमध्ये आणि तो खूप मोठा एक अ, हे असतो, का म्हणू आपला त्याला, प्रवास आहे तो.
ओके.
कारण रियालिटीचा मी प्रवास खूप गाठला आहे. मोठे मोठे शोज मला मिळाले अ, देव आपल्या बाप्पाच्या कृपेने, लोकांनी मला सपोर्ट केला. पण ॲक्टिंगमध्ये मला आता जे शोज माझ्या लाईनअप आहे, होपफुली मी लवकरच तुम्हाला सांगेल.
कुठला रोल करायला आवडेल तुला?
मला रोल करायला आवडेल कुठला, म्हणजे मला ॲज अ आर्टिस्ट मी थिएटर केलं आहे काही वर्ष, तर मला असं वाटतं की सगळे रोल करायला पाहिजे. चॅलेंजिंग असते की तुम्ही एक एक रोलमध्ये आपल्या जनताला, ज्यांनी आपल्याला बनवलं आहे, त्यांना तुम्ही दाखवू शकता की हां, मी या रोलमध्ये छान दिसतो. कॉमेडी असू द्या, विलन असू द्या, हिरो असू द्या, मला सर्व करायला आवडेल.
सो पुणेकर.